पिवळी माझ्याकडे आली दप्तर घेऊन कृष्णाचं. काय पाहिजे तुला पिहू? काय पाहिजे? अभ्यास करायचा तुला? अभ्यास करायचा? मग काढ त्यातलं पुस्तक, चल काढ. आता कृष्णाच्या दप्तराचं काय खरं नाही गाडी. आता ये इकडे, तुला काढून देतो. या. तुला आणायचं काय दप्तर दुसरं? आता काय सगळा खेळ खंडोबाच करते हे. तुला लिहायला येतं का पण? आंघोळ कर, चल. आधी आंघोळ कर बाबू. पिहू काय करते बघू आपण. काय करते बघू. वाव. माय माग म्हणा, मी तुला शिकवतो बाबू. ओके ओके, शिकवतो तुला. क म्हण. ही कबूतर. पिहू, मी तुला शिकवतो, म्हण क. पिवड्या, पिवड्या. हा, म्हणा क. क. पिहू, पिहू, हा म्हण क. पिवड्या, मी शिकवतो की, म्हण क. पिहू, माझं बाबू अभ्यासाला बसलं. क असं धरायचं. पिवड्या, माया माग म्हण की. पिवड्या, मी शिकवतो. हा, क. देखो इथं क म्हण. क, क, कमळ म्हण. पिवड्या म्हण. बरं, इथं म्हण ख. हा, पान पलट, पान पलट, पान पलट पिवड्या, पान पलट, पान पलट असं. ओके. ग म्हण. ग, ग म्हण की पिवड्या, ग म्हण की. डायरेक्ट झेडपर्यंत होय, डायरेक्ट झेडच, A to Z. ही काय या? ससा म्हण, ससा. ही कासव, ही ससा. ही काय या? ही काय? स्कूटर. तू बोला नाही बाबा, जा मी नसतो बोलतोय सांगतो, तू काहीच बोला नाही. पिवड्या, पिवड्या, अय पिहू, अभ्यास करते एक. नाही लिहिते काहीतरी. असं पुस्तक आणि ते पेन्सिल घेतली जसं काय आता हे आता लई शिकले या. तेवढ्या आपल्याला आंघोळ करायची बाबू सकाळ सकाळ. चला चला आंघोळीला, चला चला आंघोळीला. माझ्या संग आंघोळ करते का पिवड्या? आंघोळ करते का? पिवड्या हो. अय कशी अभ्यास करते. अय पिवड्या हो को काय, हो काय पिवड्या हो को इथं. ऊ ऊ. खुडा ते खुडा खुडा पिऊ. बास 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 खुडा आता खुडा ह्याने ह्याने खुडा. बास आहे बास आहे पिवड्याच बास कर, लय अभ्यास झाला तुझा. चल माझी तेवढी स्क्रिप्ट लिहून दे. स्क्रिप्ट लिहून दे की माझी.